मी प्रभाग क्रमांक 6 या आपल्या प्रभागातून मी शिवसेना शिंदे गटाकडून धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवत आहे. मी माझे या पूर्ण आपल्या एकंदरीत संपूर्ण प्रभागासाठी माझी काही स्वप्न आहेत. मी माझे म्हणणं म्हणजे आपलेही काही त्यातनं काही समस्या आहेत, त्या सगळ्या मला ज्ञात आहेत. यातून मलाही पूर्णपणे संधी मिळावी. मी या प्रभावामध्ये माझं या शिंदे गटामध्ये, शिवसेना शिंदे गटामध्ये मी उपशहर प्रमुख असल्याकारणाने मी 15 वर्ष या पूर्ण आपल्या प्रभागासाठी मी समाजकारण, राजकारण हा माझ्यासाठी जरी मुद्दा असला तरी मी जास्तीत जास्त समाजकारणांनी पुढं आलेला आहे आणि समाजासाठी काय करावं हेही माझ्या पुढं माझ्या संकल्पनेत आहे सर्व. आणि त्या संकल्पनेतूनच मी ह्या आपल्या आशीर्वादाने पुढे येऊन या गोष्टी करणार आहे. ही करण्याची मला संधी आपण द्यावी एवढीच माझी प्रामाणिक इच्छा आहे. आपल्या समस्या आहेत त्या मला पूर्ण ज्ञात आहेत. मी त्यात म्हणजे पूर्णपणे आपल्याकडे आपल्या आपल्या संपला हा जो काही रस्ता आहे त्या त्या अनुषंगाने सर्वप्रथम म्हणजे आपल्याला आपल्या पाणी योजना म्हणजे पाण्याची पाईपलाईन ही फार जुनी आहे. तिची माझ्या पूर्ण कल्पनेत ह्या गोष्टी आहेत आधी की आपली ही पाईपलाईन खूप वर्षापूर्वीची आहे आणि ती पूर्णपणे सडलेली आहे. ती पूर्णपणे ती आधी नवीन करून घ्यावी. प्रथम कामामध्ये काही मागं पुढे न करता पहिलं काम असेल तर माझं म्हणजे नळ पाणी योजना, म्हणजे रस्त्याची जी काही जी आपली होणार आहे ती एकदाच होणार आहे. त्यामुळे रस्ते पुन्हा पुन्हा जे एकदा करून परत ते पाण्यासाठी खोदावे त्या अनुषंगाने करून काही उपयोग नसतो. म्हणून सर्वप्रथम मी नळाची पाईपलाईनचं काम करून झालं की त्याबरोबर आपली गटाराची आणि रस्ता, आणि हा रस्ता आपला मुळातच खरं म्हणजे हा जवळजवळ 12 मीटरचा आपला रस्ता मंजूर झालेला आहे. परंतु आपल्या काही आजूबाजूला वस्तीमुळे त्या रस्त्याचं जे काही असेल ते आपल्या तुम्ही जर तुमच्या सहभागाने जर त्या आपण सगळ्यांनी जागा सोडून जर हा दिलात तर कमी अलीकडेही आपल्या शंकरवाडी भागात ना त्या रस्त्याचं काम चालू जे झालेलं आहे ते काही लोकांचे जे काही ते कंपाऊंड वगैरे अशा गोष्टी काही कराव्या लागल्या. परंतु सहकार्याने जर केलं तर आपण या अनुषंगाने करू इच्छितो. म्हणजे आपण आत्ता त्या जागेला जर आपण म्हटलं तर आपल्याला आपल्या ठिकाणी आपण जेथे राहतोय तिथं आपण प्रामुख्याने आपल्या इथं ॲम्ब्युलन्स आणि ह्या अत्यावश्यक ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी वाईट धरून चालायचं आहे. ह्या वाईट धरून चालत असताना काही गोष्टी ज्या होतात तर आपल्याला आपल्याकडे येणारा म्हणजे जर एखादी आग लागली तर आपल्याकडे अग्निबंब सहजगतीने यायला पाहिजे. जर काही कोणाची कुठल्या गोष्टीने काही गरजेचं आहे, मग या सर्वासाठी आपल्याकडे रस्ता माझा मग आणि या.